पण पाहिलं एक, मिंटे, एक मिंटे, खास टी शर्ट सध्या पाहायला मिळते आम्ही हिंदू आहोत हिंदी नाही सन्मान्य राजसाहेबांचे विचार हे घरोघरी पोचले पाहिजेत आणि ते लोकांना भावत आहेत हे विचार पोचवण्यासाठी म्हणून एक ही अभिनव कल्पना आहे आणि त्या पद्धतीचे जी सन्मान्य राजसाहेबांची वाक्य आहेत ती त्यांनी वेगवेगळ्या भाषणांमध्ये असतील पत्रांमध्ये उल्लेख केलेली आहेत त्या वाक्यांचे हे टी शर्ट बनवलेले आहे आपण पाहिलं असेल तर राज ठाकरे यांचं एक वक्तव्य होतं की रायगडमध्येच सर्वाधिक डान्सपर आहेत जिकडे छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे त्यानंतर काल रात्री हे पनवेलमधला एक डान्सपर हा मनसेने तोडला आहे काय सांगायला असं मला असं वाटतं जेव्हा राजसाहेब एखादा मुद्दा मांडतात आणि त्या मुद्द्याची अंमलबजावणी महाराष्ट्र सैनिक हे नेहमी करत असतात त्यामुळे जो मुद्दा काल राजसाहेबांनी भाषणामध्ये मांडला त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र सैनिकांनी रस्त्यावर यापुढे मनसैनिक आपण काही आवाहन करणार आहात डान्सबार किंवा मला असं वाटतं जे अनधिकृत बार आहेत ते सरकारने तोडले पाहिजेत ना आम्ही तोडायची काय गरज आहे पण सरकार तिथे बसून करताय काय सरकारच डान्स बार चालवतोय हा महत्वाचा विषय आहे सर आपण जर बघितलं ऑर्केस्ट्रा आणि डान्सबारच्या ज्या वकील आहेत आर संघटनेच्या त्यांनी असं म्हटलं की नवी मुंबईमध्ये अमराठी लोकांचे डान्स मुळ हा विषय मराठी अमराठीचा नाही तर अधिकृत अनधिकृतचा आपण पाहिलं तर सरकारमधल्या एका मंत्राचं देखील असं समोर आलं होतं प्रकरण यांचा राजीनामा सुद्धा मागितलेला आहे तर तेव्हापासून हा जो मुद्दा आहे बारचा तो वायरणीवरती आला जातो असं वाटतं जे अनधिकृत डान्स बार ते बंद झाले पाहिजेत ना याच्यासाठी कोणी आंदोलन करायची काय गरज आहे आणि आता काय संरक्षण देणार का इन इंग्लिश सी द बेसिक थिंग इज दीज आर ऑल इल्लीगल डान्स बार्स आर कॅरीड आउट बाय सम पीपल इन रायगड डिस्ट्रिक्ट अँड साहेब आय टोल्ड अबाउट दिस अँड इट वॉज सीन ऑन द रोड